कसं आहे ते मंदिर, त्याचं व्यवस्थापन, त्याच्या आजूबाजूचा परिसर हा एकदा नीट चांगला डेव्हलप झाल्यानंतर बाकीचा पैसा हा साधारणपणे देशासाठी उपयोगी पडला पाहिजे. आज इतके प्रश्न आज देशामध्ये आहेत जे पैसे अभावी आज अडून बसलेले आहेत, अशा ठिकाणी जर हा पैसा उपयोगी पडला तर ती चांगलीच गोष्ट आहे ना, नाही तर अन्यथा या पैशाचा काय उपयोग आहे? म्हणजे परिसराचाही प्र-, परि-, परिसराची प्रगती होत नाही, देशाच्याही उपयोगी पडत नाही, लोक आपले रोजच्या रोज आपल्या दानपेटीमध्ये टाकत असतात, मग ते जातात कुठे पैसे? कसं आहे या शिर्डी ट्रस्ट, आता कुंभमेळा हा काय बारा वर्षातनं एकदा येतो, पण नाशिक संस्थान म्हणजे आपलं शिर्डी संस्थान, हे शिर्डी संस्थान हे कायम आहे ना, आणि वर्षानुवर्ष मी ह्या शिर्डी संस्थांचे सगळे अ, अ, अडचणी ऐकतोय, प्रश्न ऐकतोय, लोकांचं, अ, म्हणजे लोकांना ज्या सुविधा उपलब्ध इकडे व्हायला पाहिजेत त्या प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोक इथे येतात, देशभरातनं येतात, परदेशातनं येतात, पण आज ती कुठचंही व्यवस्थापन इकडे याच्यात दिसत नाही. आणि हे काही कुठच्या तरी नगरपालिका आणि महानगरपालिकेचं काम नाही आहे, हे राज्य सरकारने हे हातामध्ये घेतलं पाहिजे. किंवा, अ, अ, म्हणजे माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला नीट समजेल असं मी समजतो की तिरुपती संस्थानला हे किमान हे चालवायला दिलं पाहिजे. त्यांनी ज्या प्रकारचं तिरुपती संस्थान जे आजूबाजूचा सगळा परिसर आणि ज्या प्रकारे त्यांनी डेव्हलप केलेला आहे, आज अशी कुठचीही गोष्ट आपल्याला इथे शिर्डीमध्ये दिसत नाही.